आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
जयंत पाटील यांच्या उपस्थितीत उरुण ईश्वरपूर नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल. नागरिकांसाठी लोकाभिमुख नगरपालिका देण्याचा आनंदराव मलगुंडे यांचा निर्धार. उरुण ईश्वरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने आज जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेस (शरदचंद्र पवार पक्ष) पुरस्कृत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आनंदराव मलगुंडे यांनी स्वतः पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि आमदार जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी महाविकास आघाडीतील शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे), काँग्रेस आणि इतर घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आनंदराव मलगुंडे यांनी 10-12 तास काम करणार असल्याचा संकल्प केला. अर्ज दाखल केल्यानंतर नवनिर्वाचित उमेदवार आनंदराव मलगुंडे यांनी शहरातील नागरिकांना मोठे आश्वासन दिले. मी सर्वसामान्य नागरिकांसाठी 10 ते 12 तास मेहनत करून शहराला खऱ्या अर्थाने लोकाभिमुख नगरपालिका देणार आहे, असे ते म्हणाले. मागील सत्ताधारी प्रशासनावर टीका करताना मलगुंडे म्हणाले, मागील 9 वर्षात गलथान कारभार झाला. जयंत पाटील यांनी शहरासाठी आणलेल्या राज्यातील बहुतेक योजना हेतुपुरस्सर थांबवण्यात आल्या. जनतेची प्रामाणिकपणे सेवा करणे हेच माझे एकमेव ध्येय असल्याचे सांगितलं. ते नेमके काय म्हणाले ते पाहू.
ह्या उरुण ईश्वरपूर शहरामध्ये गेली 35 वर्षे झाले मी नगरसेवक म्हणून काम करत आहे. मी दोन वेळा उपनगराध्यक्ष, 1998ला नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. आदरणीय आमचे नेते जयंतराव पाटील साहेब यांनी या शहराचं नगरपालिकेचं ओबीसी आरक्षण पडलं आणि पडल्या पडल्या त्यांनी माझी या शहरात नगराध्यक्षपदाचा उमेदवार ओबीसीतून म्हणून माझं नाव घोषित केलं. मी त्यांनी जो माझ्या विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र राहून या 5 वर्षात या शहराचा चांगला विकास मी करीन. आणि हे शहर पूर्वी 1985 ते 2016 सालापर्यंत इस्लामपूर ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीचा जो रखडलेला विकास आहे 9-10 वर्षाच्या काळात, त्या विकासाला चालना देण्यासाठी पुढील 5 वर्षे मी तन मन धन अर्पण करून या जनतेची सेवा करेन.
काल मंत्री महोदय इथे आले होते. मंत्री महोदयांनी पण बऱ्याच गोष्टी इथं सांगितलं, आम्ही करून दाखवणार. पण तुम्ही मगाशी तुमच्या भाषणात पण सांगितलं की ते आम्ही केले.
हो. नाही, त्यांनी केलं. पालकमंत्र्यांनी जे सांगितलं 24x7 योजना ही जयंत पाटलांनी 2016 साली इस्लामपूरला मंजूर करून आणली. पण ती मंजूर करून आणल्यावर सरकार ते गेलं आणि हे यांचं सरकार आलं. मंजूर केल्यावर त्या स्कीमवर अनुदान द्यायला पाहिजे की नाही? पैसे एक रुपया टाकला नाही. आणि ते परवाच्या यल्लमा चौकातल्या सभेत पालकमंत्री म्हणतात की 90 कोटी रुपये मी त्या ह्याच्यावर टाकलेले आहेत. एक रुपयाही आज काय त्या 24x7 योजनेवर आलेला नाही. अंडरग्राऊंडची जी योजना होती ते 27 कोटी रुपये 2016 साली जयंत पाटील साहेबांनी या शहराला आणून दिलेले आहेत. तेच पैसे हे जे रस्त्याचे त्यांनी भुयारी गटर योजनेला वळविले आणि ती योजना चालू केली. त्या योजनेचं ज्या सेवरेज टँक बांधायची होती, पाणी पुरवठा म्हणजे जिथं हे अंडरग्राऊंडचं पाणी सोडणार आहे आपण STPच्या, त्या जागा ताब्यात नसल्यामुळं महाराष्ट्र शासना त्यांच्या शासनानं हा भुयारी गटर योजनेचा काम बंद करण्यासाठी सांगितलं आणि 4 वर्षे झाले हे काम बंद आहे. त्यांना त्या जागा ताब्यात घेता आल्या नाही. त्या आज अखेर पैसे शिल्लक असून सुद्धा 27 कोटीचे 40 कोटी रुपये झालेले आहेत भुयारी गटर योजनेच्या पैशाचे, तर त्या जागा ताब्यात नसल्यामुळं ही योजना रखडलेली आहे.
सध्या प्रचाराचे प्रमुख मुद्दे तुमचे कोणते असतील?
ह्या शहराच्या प्रचाराचे मुद्दे आमचे ह्या शहरात जे सर्वसामान्य माणसाला घर बांधायला जी अडचण आलेली आहे, शास्ती कराचा मुद्दा अतिशय कळीचा मुद्दा आहे. तो पहिला आम्ही मार्गी लावून शास्ती कर रद्द करून सर्वसामान्य लोकांचा लेआउट करून त्यांना मंजुरी घेऊन थोड्या प्रमाणात 25 फुटी 30 फुटी रस्ते ठेवून ते लेआउट मंजूर करून त्यांना बांधकाम परमिशन देऊन ते आम्ही नियमित करू बांधकाम सगळे.
तरुणांना कोणता संदेश दिला किंवा पुढे आल्यानंतर तुम्ही काय करणार तरुणांसाठी?
या शहरातील तरुण सगळे आत्ता दिशाहीन आहे, त्यांना दिशा देण्याचं काम व त्यांच्या हाताला काम देण्याचं आम्ही या 5 वर्ष या काळात आम्ही तरुणांना प्रबोधन करू व चांगल्या मार्गाला लावू. की येनकेन करून आजचा तरुण हा व्यसनाधीन न होता आपला त्यांना मी म्हणतो नोकरी नसेल तर त्याला धंद्यासाठी या शहरात आम्ही व्यापारी संकुल उभा करू व त्यांना व्यापारात आम्ही प्रवृत्त करू, पण व्यसनापासून त्यांना बाजूला जाण्याचा 100% प्रयत्न.